ही अर्धा तासाची चर्चा इथे आपण करत आहोत, ती म्हणजे मुंबईतले उपकर इमा-, उपकर, उपकर प्राप्त इमारती, सेस बिल्डिंग, पगडी बिल्डिंग. काल पण हा विषय आणि सातत्याने आम्ही गेले अनेक वर्ष हा विषय मांडत आलेलो आहोत. मुंबईमध्ये जवळपास चौदा हजार आठशे या सेस बिल्डिंग्स आहेत आणि या सेस बिल्डिंगमध्ये लाखो मुंबईकर राहतात. अनेक ह्या सेस प्रॉपर्टीज ज्या आहेत, मग त्या चाळी असतील किंवा इमारती असतील, ह्या मोडकळीस आलेल्या आहेत, पडीक झालेल्या आहेत. काही काही चांगल्या आहेत पण लोकांना जागा जास्ती पाहिजे कारण त्यांचा परिवार वाढलेला आहे. महाविकास आघाडीच्या काळात दोन हजार वीस साली आम्ही सेव्हन्टी नाईन ए आणि सेव्हन्टी नाईन बी ही कायद्यात तरतूद आणली होती, जेणेकरून पहिले सहा महिने ही जागा मालकाला आणि पुढचे सहा महिने जर जागा मालकाला पुनर्विकास जमला नाही तर तिकडचे जे राहणारे जे टेनंट्स आहेत त्यांना देत होते. <coughs> मध्यंतरीच्या काळात सगळं हे, अ, जेव्हा पूर्ण प्रक्रिया झाली, काही एक लॉबी गेली आहे कोर्टामध्ये आणि त्याच्यावर स्थगिती आलेली आहे. अध्यक्ष महोदय, आजच्या मा-, आपल्या माध्यमातून मला मंत्री महोदयांना विचारायचे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत माझे, की हा जो तिढा निर्माण झालेला आहे कोर्टामध्ये तो एका शब्दावरनं झालेला आहे, कॉम्पिटंट अथॉरिटी, सक्षम प्राधिकरण कोण आहे? तर हे कॉम्पिटंट अथॉरिटी मुंबई महानगरपालिका आहे की म्हाडा आहे, हे आपल्या सरकारकडून स्पष्टीकरण जाणार का कोर्टामध्ये, जेणेकरून हा तिढा सुट-, सुटू शकेल आणि जो पुनर्विकास आहे तो मार्गी लागू शकेल. आणि दुसरं म्हणजे आत्ता ही सगळी स्थगिती आल्यानंतर देखील आणि पुनर्विकासावर स्थगिती आल्यानंतर काही जागा मालक परस्पर जाऊन सी वन सर्टिफिकेट म्हणजे डिलॅपिडेटेड झालंय, मोडकळीस आली बिल्डिंग, हे दाखवून तिकडच्या टेनंट्सना एविक्ट करण्याचा प्रय-, प्रयत्न करतात, जेणेकरून ते जागा मालकाची जागा पूर्ण, अ, ती, अ, त्याच्या अ-, अधिकारात येईल आणि टेनंट्सचे काही अधिकार राहणार नाहीत. तर त्या टेनंट्सना जिथे मोडकळीस नसेल आली, संरक्षण हे सरकार देणार का?
चला मंत्री महोदय.
महोदय, मुंबई शहरातल्या जवळजवळ तेरा हजार उपकर प्राप्ती इमारती संदर्भातली अर्धा तास चर्चा ह्या ठिकाणी सन्मान्य सदस्य महोदयांनी ठेवलेली आहे. आपण सर्वजण जाणतो की मुंबईतल्या सर्व इमारतींचं पुनर्वसन करण्याचं काम या ठिकाणी गृहनिर्माण विभागाच्या वतीने हातात घेण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात कॉम्पिटंट अथॉरिटी कोण आहे सेव्हन्टी नाईन एच्या संदर्भात, त्याच्यामध्ये कॉम्पिटंट अथॉरिटी ही म्हाडा आहे. याच्यामध्ये सर्वात पहिले तर आपल्याकरता ही माहिती देतो की माननीय उच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण सद्यस्थितीमध्ये आहे. कलम सेव्हन्टी नाईन अंतर्गत जी नोटीस आली होती त्या उच्च न्यायालयाला उच्च न्यायालयाला त्यांनी अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी स्थगिती दिली. मग म्हाडाने त्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये आपण चॅलेंज केलं, त्याच्यावरती सुनावणी देखील झाली, परंतु अजून उत्तर माझं मात्र त्याला स्थगिती मात्र अजून उच्च न्यायालयातून आपल्याला प्राप्त झाली नाही. आपल्या म्हाडाच्या वतीनं त्या ठिकाणी ॲडव्होकेट तुषार मेहता हे बाजू मांडत आहे आणि पुढील सुनावणी ही पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्या ठिकाणी होणार आहे. तर निश्चितपणे आपल्याला याच्यावर स्थगिती मिळेल अशी अपेक्षा आहे.
बोला.
नेमका एक विषय झालेला आहे की कॉम्पिटंट अथॉरिटी, मंत्री महोदय एकदम आपण योग्य उत्तर दिलं की म्हाडाच असायला पाहिजे, कारण तो कायदाच आपण तसा केलेला. पण त्या जे शब्दांकन गेलेलं आहे कोर्टामध्ये, कारण आमची पण सखोल चर्चा ह्याच्यात म्हाडांच्या अधिकाऱ्यांबरोबर झाली आणि इतर अधिकाऱ्यांबरोबर झाली, तर तिथे आपल्याला स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे की सक्षम प्राधिकरण हे म्हाडाच आहे. आता काय झालं, ते कॉम्पिटंट अथॉरिटीवर तिथे सगळं अडकलेलं आहे आणि ते आपण बदलायला तयार नाही होत. ते का तयार नाही होत, कशामुळे तयार नाही होत ते मला माहित नाही. तर ती आपण बदल तिथे करून घेणार का, जेणेकरून कोर्टाला पण आपण सांगू शकू की हे कॉम्पिटंट अथॉरिटी म्हणजे म्हाडाच आहे आणि ते पहिल्यापासून आमच्या कायद्यात तोच आमचा हेतू होता. आणि दुसरा जो प्रश्न होता माझा की टेनंट्सना आपण संरक्षण देणार का, जेणेकरून जागा मालक त्यांना जबरदस्ती काढू नाही शकणार.
मंत्री महोदय.
टेनंट्सला निश्चितपणे संरक्षण त्या ठिकाणी देण्यात येईल आणि कॉम्पिटंट अथॉरिटी ही म्हाडाच आहे, कारण म्हाडाच्याच वतीनं आपण हे बाजू, हे जे वकील उभे करण्यात आलेले आहे ॲडव्होकेट तुषार मेहता, हे म्हाडा, म्हाडाचीच बाजू त्या ठिकाणी मांडत आहे. जरी त्याच्यामध्ये जर का काही रेक्टिफिकेशन करायची गरज असल्यास निश्चितपणे ते करू.
चला, चौधरी साहेब.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद. आपल्या माध्यमातून आदरणीय मंत्री महोदयांना मी काही सांगू इच्छितो की मुळामध्ये हे जे काय विधेयक दोन हजार वीस मध्ये पास झालं, म्हाडा सुधारणा विधेयक क्रमांक एक्केचाळीस, आदरणीय उद्धव साहेब मुख्यमंत्री होते आणि जितेंद्र आव्हाड यांनी गृहनिर्माण मंत्री म्हणून ते मांडलं होतं आणि ह्या सभागृहाने एक मताने त्याला पाठिंबा देऊन ते मंजूर केलं होतं. त्याप्रमाणे अनेक ठिकाणी ज्या धोकादायक इमारती आहेत, ज्या पडायला आलेल्या इमारती आहेत, ज्या उपकर प्राप्त इमारती दुरुस्तीच्या पलीकडे अध्यक्ष महोदय गेले आहेत, त्यांच्या दुरुस्तीकरता नव्हे तर त्याच्या पुनर्विकासाकरता म्हणून हे धोरण आणलं गेलं. परंतु झालं काय, धोरण आणताना त्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिका ही ती राहण्यास बिल्डिंग लायक आहे का नाही किंवा कॉम्पिटंट अथॉरिटी ते ठरवेल आणि त्याचं इम्प्लिमेंट म्हाडा करेल अशा प्रकारचे एक वाक्य होतं आणि ते सहज आपण बदलू शकत होतो. अध्यक्ष महोदय, यामध्ये मेख कुठे होती की काही कुलाबापासूनचे जे काही घरमालक आहेत त्यांनी कसं मॅनेज केलं माहित नाही, परंतु निव्वळ त्या एका याच्यावरती बोट ठेवून त्याला ती स्थगिती मिळवली. पण दोन हजार बाराचा आदरणीय मंत्री महोदय आपण चेक करा, मी म्हणतोय ते दोन हजार बारा मध्ये एक परिपत्रक सरकारने काढलेलं आहे की जर सीओ अनुपस्थिती असतील म्हाडाचे तर तिथल्या कार्यकारी अभियंता एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला निर्णय घेण्याचे अधिकार आहेत आणि निव्वळ जे त्यांनी निर्णय घेतला एक्झिक्युटिव्ह इंजिनियरने सेव्हन्टी नाईन ए आणि सेव्हन्टी नाईन बी इम्प्लिमेंट करायचे, त्याच्या अगेन्स्ट कोर्टाने स्थगिती दिल्या. हे साधं परिपत्रक जर आपण कोर्टाच्या पुढे त्यावेळी जर दाखल करू शकलो असतो की दोन हजार बारा मध्ये परिपत्रक निघालेलं आहे की एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला निर्णय घेण्याचे अधिकार आहेत, परंतु ते आपण दाखवलं ना अशी माझी माहिती आहे. म्हणून आपल्याला ह्या बाबतीत जर लवकरात लवकर निर्णय घ्यायचा असेल, कारण आज लोक प्रस्ताव पुढे गेलेले आहेत, एनओसी पर्यंत प्रस्ताव गेलेले आहेत, परंतु त्या सगळ्या प्रस्तावांना स्थगिती मिळालेली आहे आणि मालक पूर्ण दादागिरी करायला लागलेले आहेत. त्यामुळे आपण याचे बारकाव्याने बारकाव्याने पहा आणि जर याच्यामध्ये जर सुधारणा करता आली तर ते करणं गरजेचं आहे. कोर्टामध्ये कधी निकाल लागेल माहित नाही, सहा महिने स्थगिती आहे, त्यापुढे ते केस चालू राहील. पण हे विधिमंडळ कायदेमंडळ आहे, आपण त्याच्यामध्ये सुधारणा करून परत विधानसभा सभागृहामध्ये आणू शकत होतात, त्याच्यावर ते पुन्हा राज्यपालांकडनं म-, मंजुरी घेऊ शकत होतात. पण हे न करता आपण कोर्टाचा मार्ग अवलंबला आणि ते आता सुप्रीम कोर्टापर्यंत प्रलंबित झाले. म्हणून आपण जर एक सुधारणा केली असती की म्हाडा ही कंपोनंट अथॉरिटी आहे, मा-, म्हाडा हे सक्षम प्राधिकरण आहे आणि त्याप्रमाणे आपण या सभागृहामध्ये पुन्हा आणलं असतं तर मला वाटते त्याचा निर्णय लागला असता, आपल्याला कोर्टाच्या निर्णयाची वाट पाहावी लागली नसती, कारण तुम्ही कायदेमंडळ आहात शेवटी. परंतु ते गेलं केलं गेलं नाही आणि आज मालकांची पुन्हा दादागिरी वाढलेली आहे. अनेक बिल्डिंग धोकादायक आहेत, दरवर्षी पावसाळ्यामध्ये बिल्डिंग पडून जीवितहानी होते, वित्तहानी होते. आणि साहेब या मुं-, या इमारतमध्ये राहतात कोण? जे गेले शंभर वर्षापासून मुंबईमध्ये राहतात, ज्यांनी मुंबई घडवण्यामध्ये, मुंबई बनवण्यामध्ये रक्त सांडले, मुंबई महाराष्ट्राला मिळवण्याकरता ज्यांनी त्याग केलाय, काहींनी तर आपल्या संसारावरती तुळशी प्र-, पत्र ठेवलेत, असे लोक या इमारतींमध्ये राहतात आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्याकरता सरकारने याची गंभीर दखल घ्यावी आणि जी सुधारणा करता येईल ती सुधारणा करावी. आम्ही तुमच्या सोबत आहोत. लोकांना न्याय देण्याकरता, या उपकरप्राप्त इमारतीतला जीव वाचवण्याकरता आम्ही तुमच्या सोबत स्वतंत्र राहू.
चला मंत्री महोदय, चला चला भोयर साहेब,
या ठिकाणी सन्मान्य चौधरी साहेबांचा आभार व्यक्त करतो की ते आमच्या सोबत आहेत. निश्चितपणे आपण दोन हजार बाराच्या ज्या परिपत्रकाचा ह्या ठिकाणी संदर्भ दिला ती बाब देखील तपासण्यात येईल आणि तसंच सर्वोच्च न्यायालयामध्ये मांडताना त्याच्यामध्ये ज्या गोष्टी दिलेल्या आपण ते देखील त्या ठिकाणी मांडू. उच्च न्यायालयामध्ये काय झालं की ही प्रोसेस चॅलेंज त्या ठिकाणी करण्यात आली होती, त्याच्यामुळे आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी गेलो. परंतु आपण जी सूचना केली आहे की दोन हजार बारा सालचं जे परिपत्रक आहे त्याचा देखील अभ्यास करून आपण न्यायालयामध्ये सादर करू.
चला आदित्य साहेब शेवटचा प्रश्न.
मी मंत्री महोदयांना हेच सांगेन की आम्ही सगळेच हा विषय सोडवण्यासाठी आपल्या सोबत आहोत, कारण हा विषय जनतेचा आहे. अ, ह्याच्यात प्रॉब्लेम इथेच झालाय की कॉम्पिटंट अथॉरिटीवरनं का सगळे चालू झालं, कारण कॉम्पिटंट अथॉरिटी ठरवणार, सक्षम प्राधिकरण ठरवणार, म्हणजे जे आपण आता म्हाडा सांगतो आणि जे म्हाडाच असायला पाहिजे की ही बिल्डिंग, ही इमारत मोडकळीस आले की नाही. पण मुंबईमध्ये आपण पाहताय आजूबाजूला उंच उंच इमारती होत आहेत, एस आर एच्या पुन्हा आता चांगल्या इमारती व्हायला लागलेल्या आहेत. पण हे सगळं होत असताना ह्या ज्या इमारती आहेत, उपकर प्राप्त इमारती आहेत, त्या तशाच राहतात. आणि मग ह्यांचं देखील ह्या सगळ्या लोकांना वाटतं की आम्हाला पण चांगली घरं मिळत, आमचा परिवार वाढलेला आहे, चांगलं क्वालिटी ऑफ लाईफ मिळावी, चांगले फ्लॅट मिळावेत. आणि जिथे एनओसी मिळाले, सगळे काही म्हाडाकडून प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आता स्थगिती आल्यानंतर प्रॉब्लेम पुन्हा एकदा त्या केसवर आलेला आहे. पण ह्याच्यातून एक मध्य मार्ग जो काल पण मी संध्याकाळी सुचवला तो हाच आहे की एक ट्रिगर ठेवायला पाहिजे आपण. एक तीस वर्षाचा ट्रिगर असेल किंवा साठ वर्षाचा, म्हणजे एकोणीसशे पासष्ट असेल किंवा एकोणीसशे पंच्याण्णवचा ट्रिगर ठेवा की ह्याच्या आधीच्या सगळ्या ज्या इमारती आहेत ह्या इमारतींना मोडकळीस आल्या असतील किंवा नसतील, तुम्ही एक ट्रिगर ठेवा की तिकडचे जागा मालक पहिले सहा महिने आणि त्यानंतर तिकडचे टेनंट, तर त्यांना पुनर्विकास पाहिजे असेल तर त्यांना पुनर्विकासासाठी म्हाडाकडे त्यांना येता येईल आणि मग त्यांचे जे विकासक असतील ते जे काही असतील नेमून मग पाचशे स्क्वेअर फूट, सहाशे स्क्वेअर फूट जे काही त्यांना पाहिजे ते मिळू शकतील. पण आपल्याला ह्याच्यात मग ही अट काढून टाकायला पाहिजे की जर मोडकळीस आले असतील तर एकोणीसशे पासष्टच्या आधीच्या सगळ्या बिल्डिंगी जी असतील त्यांना पुनर्विकास पाहिजे असेल तर जागा मालक सहा महिने आणि टेनंट सहा महिने हे आपण करू शकाल का? आणि ह्याच्यावर आपण विचार कराल का? आम्हाला सर्वांना बोलून आपण हे जर करू शकलात तर चांगलं होईल.
मंत्री महोदय.
निश्चितपणे ही देखील सूचना स्वागतार्ह आहे. ती त्याचा कालावधी बघून की किती इमारत किती कालावधी जुनी आहे, तिची परिस्थिती बघण्यापेक्षा तो कालावधी त्या ठिकाणी बघण्यात येईल आणि कालावधीच्या अनुषंगाने आपण त्याचं पुनर्वसन त्या ठिकाणी करू.
चला, अर्धा तास चर्चा क्रमांक.